दर्यापूर तालुक्यातील मतदारसंघातील वडनेर गंगाई येथून जनसंवाद यात्रेला सुरुवात झाली. यावेळी विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार, माजी मंत्री यशोमती ठाकूर, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, आमदार बळवंत वानखडे, सुधाकर पाटील भारसाकळे, बाळासाहेब हिंगणीकर, सुनील गावंडे प्रामुख्याने सहभागी झाले. नेत्यांचे गावात आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी व क्रेनच्या सहाय्याने फुलांचा वर्षाव करण्यात आला. बैलबंडीमध्ये बसवून त्यांची रॅली काढण्यात आली. वडनेर गंगाई येथील काँग्रेसचे कार्यकर्ते व शेकडो नागरिक या जनसंवाद यात्रेत सहभागी झाले होते. नागरिकांनी यावेळी त्यांना भेडसावणाऱ्या समस्या मांडल्या. येणाऱ्या निवडणुकीमध्ये परिवर्तनाची लाट दिसून येईल असे सांगून लगेच ताफ्यासह येवदा येथे रॅलीचे आगमन होताच फटाक्याची आतिषबाजी आणि ढोल ताशाच्या गजरात आशिष मंगलमजवळ त्यांचे जंगी स्वागत झाले. बस स्टँडवर निमकार यांच्या चहा टपरीचा विजय वडेट्टीवार यांनी ताबा घेतला. स्वतःच्या हाताने चहा बनविला आणि त्या चहाचा आस्वाद स्वतःसह कार्यकर्त्यांना सुद्धा दिला. चहा टपरीवर त्यांना बघण्याकरिता लोकांची झुंबड उडाली. या जनसंवाद रॅलीमध्ये काँग्रेसचे पदाधिकारी, माजी महिला बाल कल्याण मंत्री यशोमती ठाकूर, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, आमदार बळवंत वानखडे, सुधाकर पाटील भारसाकळे, बाळासाहेब हिंगणीकर, नितेश वानखडे, प्रदीप देशमुख, महासचिव अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटी, येवदा गावाचे सरपंच प्रतिभा माकोडे, माजी जिल्हा परिषद सदस्य वंदना करुले, शिवकुमार अग्रवाल, नाना कडमकर, रत्नाकर करुले, मधुभाऊ पाथरकर, जकाउल्ला पठाण, बब्बू जमादार, एरंडगाव सरपंच राहुल वानखडे, उमरी बाजार येथील सरपंच जयेश नागदिवे, अनिल वडकर, गजानन दाडू, सय्यद जुबेर व आदी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच वडनेर गंगाई येथील सरपंच गोकर्णा इंगळे, दिनकरराव देशमुख, प्रदीप बापू देशमुख, सागर देशमुख, राजू देशमुख, बाळासाहेब सावरकर, सत्यविजय वानखडे व काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता येवदा येथील ठाणेदार आशिष चेचरे, दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे व सर्व स्टाफनी कडक बंदोबस्त ठेवला होता. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.